मागच्या व्हिडिओमध्ये वटवृक्ष मंदिराजवळील मुरलीधर मंदिर पाहिलं होतं. तेथे फार पूर्वीपासून धर्मशाळा आहे जी अजून सुरू आहे. तसेच स्वामी समर्थांसोबतच स्वामी सुतांचं देखील येथे सदोदित वास्तव्य असायचं. त्या व्हिडिओची लिंक I बटनवर मिळेल. तिकडून मग वटवृक्ष मंदिरासमोरील अन्नछत्र परिसराच्या प्रवेशद्वाराजवळ आलो. त्या प्रवेशद्वारामधून अन्नछत्र परिसरात प्रवेश केला. प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला स्वर्गीय लतादिदी मंगेशकरांनी अक्कलकोट अन्नछत्र मंडळाला भेट म्हणून दिलेल्या दोन आलिशान गाड्या आहेत. त्या बाजूला स्वामी समर्थांचा रथ आहे. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनाधीश मूर्ती आहे. बाजूलाच अक्कलकोटमधील सर्वात जुनी व प्रसिद्ध अशी स्वामी समर्थांची खूपच उंच अजानुबाहू उभी मूर्ती आहे. त्या बाजूला स्वामींची झाडाच्या खोडातील बैठी मूर्ती आहे. त्यापुढे गायवासरांचं शिल्प आहे. त्यासमोर हरिण घोड्यांच्या प्राण्यांचे शिल्प आहेत. बाजूला अन्नछत्राची नवीन इमारत आहे. अन्नछत्रासमोर गायवासराचं शिल्प आहे. तिकडे सुद्धा स्वामी समर्थांचा आशीर्वादरूपी शिल्प आहे. तिकडून मग परिसरात आणखी थोडं पुढे निघालो. या फलकांवर परिसरातील ठिकाणांची माहिती पाहायला मिळते. चालत थोडं पुढे यात्री निवासापाशी पोहोचलो. त्यासमोरच पार्किंग एरिया आहे. मी मागे जेव्हा येथे आलेलो तेव्हा या परिसरातील यात्री निवासापर्यंत सविस्तर व्हिडिओ बनवलेला होता. त्या व्हिडिओची लिंक I बटनवर मिळेल. तिकडून मग पुढे चालत निघालो. मोकळा प्रशस्त रस्ता, सगळीकडे झाडं झुडपं, पक्ष्यांचे आवाज याने सुंदर वातावरण निर्मिती झाली आहे. पुढे आल्यावर शिवरायांच्या चरित्रावरील धातुशिल्प प्रदर्शन हॉल आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये ते संग्रहालय आपण आतून पाहणार आहोत. त्यासमोरच गडकिल्ल्यांवर आधारित शिवस्मारक आहे. सुरुवातीलाच तोफ व भाला घेऊन उभ्या असलेल्या भारदस्त मावळ्याचे शिल्प आहे. मागे एका ठिकाणी मधोमध छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. त्यांच्या दोन बाजूंना लढाईसाठी सज्ज असलेल्या मावळ्यांचे शिल्प आहे.
मागील भिंतीवर विविध गडकिल्ल्यांचे शिल्प आहे. शिवस्मारकाच्या बाजूला शमी विघ्नेश्वर गणपती मंदिर आहे. मुख्य मंदिरातील प्रशस्त सभामंडपात प्रवेश केला. मंदिरातील भिंतीवर अष्टविनायकांच्या माहितीचे फलक आहेत. मुख्य गाभाऱ्यासमोर गणपतींचं वाहन उंदीर आहे. मुख्य गाभाऱ्यात मधोमध मुकुटधारी गणरायाची छोटी मूर्ती आहे. मुख्य मंदिरात दर्शन घेऊन मंदिराला प्रदक्षिणा घातली. मंदिरामागे शमीचं झाड आहे. मी या मंदिरात सर्वात शेवटी म्हणजेच अंधार पडल्यावर गेलेलो. काही वेळाने संध्याकाळची सूर्यास्तानंतरची आरती सुरू झाली. आरतीसाठी बरेच भाविक मंदिरात जमलेत. तिकडून दर्शन घेऊन मग स्वामी समर्थ वाटिका व बालोद्यानाकडे निघालो. पुढे सुद्धा एक यात्री भवन आहे. पुढे एका बाजूला श्री स्वामी समर्थांच्या जीवनावर आधारित भित्तिशिल्प आहेत. कर्दळीवनात वारुळातून प्रथम प्रकट होऊन उद्धव लाकूड तोड्याला दर्शन दिलेले तो क्षण. वटवृक्षाखाली स्वामी नेहमी बसत. भित्तिशिल्प पाहून मग उद्यानाकडे जाऊ लागलो.
दिवसभर अक्कलकोटमध्ये फिरून माझी मुलगी सुद्धा वैतागलेली, त्यासाठी बागेत खेळून तिला छान वाटेल म्हणून घेऊन निघालो. उद्यानाबाहेर त्याची वेळ लिहिलेली आहे. उद्यानात जाण्यासाठी नाममात्र प्रवेश शुल्क आहे. उद्यानाच्या एका बाजूला विविध प्राणी तसेच ग्रामीण जीवनशैलीचं प्रतिनिधित्व करणारे काही शिल्प आहेत. येथे मानवाच्या विविध हावभावांचे शिल्प आहेत. मुख्य प्रवेशद्वाराबाहेर दोन बाजूंना जाडजूड दंत असलेल्या हत्तींचे शिल्प आहे. त्या बाजूला मानेने आकाशाला गवसणी घालणाऱ्या जिराफाचं शिल्प आहे. मुख्य प्रवेशद्वारामधून प्रवेश केल्यावर सुरुवातीला अक्कलकोट नरेश श्रीमंत विजयसिंहराजे भोसले यांचा पुतळा आहे. त्या बाजूला छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आहे. तिकडून उद्यानाच्या डाव्या बाजूला निघालो. त्या ठिकाणी विविध प्राण्यांच्या शिल्पाकृती तसेच त्यांच्यावर बसण्याच्या जागा केलेल्या आहेत. पर्यटक त्याच्यावर बसून फोटो काढतायत. त्या बाजूला मधोमध लहान मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळे साहित्य आहेत. संध्याकाळ असल्याने बरीच चिमुकली येथे खेळण्यासाठी जमली आहेत. झोका, घसरगुंडी, सीसॉ असे बरेच खेळाचे प्रकार येथे पाहायला मिळतात. यांना खेळताना पाहून बालपणीचे दिवस आठवले व पुन्हा लहान होऊन मुक्तपणे खेळावंसं वाटलं. बरेच पालक त्यांच्या मुलांसोबत त्यांना खेळवायला आलेत. दिवसभर अक्कलकोटभर फिरून आणि शूट करून आलेला थकवा येथे आल्यावर कुठल्या कुठे पळून गेला. तुम्ही सुद्धा कधी अक्कलकोटमध्ये आलात तर या उद्यानाला आवर्जून भेट द्या. परिसरातील प्रत्येक वळणांवर स्टीलचे रेलिंग आहेत.
पुढे सर्वत्र झाडं झुडपं, नागरिकांना बसण्यासाठी बाकडे तसेच विविध प्राण्यांची शिल्प आहेत. मधोमध एका रेषेत बदकांची शिल्प आहेत. या प्रशस्त मोकळ्या भागात आपण परिवारासोबत बसून निवांत वेळ घालवू शकतो. लहान मुलं मनसोक्त येथे खेळू शकतात. या उद्यान परिसराच्या शेवटी चपला बाहेर सोडून पुढे आलो. पुढे आल्यावर मधोमध एका ठिकाणी देवळीत स्वामी समर्थांची मूर्ती आहे. स्वामींच्या आशीर्वादाने हा व्हिडिओ मी येथेच थांबवतो. पुढच्या व्हिडिओमध्ये याच अन्नछत्र परिसरातील शिवचरित्रावर आधारित धातुशिल्प पाहायला मिळतील.